टिफिनच्या भाज्या म्हणजे झटपट बनणाऱ्या आणि कोरड्या असतील तर चांगल्याच. त्यातली एक झटपट बनणारी भाजी म्हणजे वांग्याची भाजी. त्यासाठी कढईमध्ये घेतलेला आहे पळीभर तेल, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे चमचाभर आणि तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे हिंग आणि बारीक ठेचलेल्या लसणाच्या चार पाच पाकळ्या इथे घातलेल्या आहेत. लसूण ठेचून त्याची चव चांगली लागते. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये परतवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट छान परतवल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. पण चिरण्याच्या आधी मी वांगे इथे चिरून ठेवले होते. जेव्हा आपण वांगे चिरतो ते काळे पडू नये म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये असे बुडवून ठेवायचे असतात, म्हणजे मग आपला मसाला परतून होतोय तोपर्यंत वांगे काळे पडत नाहीत. आणि आता यामध्ये घातलेली आहे एक चमचाभर हळद, चवीनुसार टाकायचं आहे लाल तिखट, धना पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा टाकलेला आहे गरम मसाला. सगळे मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे खारट पाणी होतं वांग्याचं ते काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि ते वांगे या मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि मसाले सगळ्या वांग्याला व्यवस्थित लागावे म्हणून परतवून घ्यायचे आहेत. एकदम झटपट भाजी बनते. जर कुकरला बनवायची असेल तर कुकरची शिट्टी न घेता फक्त वाफ येऊ द्यायची एक, आणि आता शिट्टी होणारच आहे तेव्हा गॅस बंद करायचा. त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि वाफेवर ही भाजी शिजायला ठेवायची आहे. वरून मी ताट ठेवलेलं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी घालून ठेवते, म्हणजे मग भाजी वाफेवर छान शिजते. तर हे जे ताटावर गरम पाणी ठेवता हेच नंतर समजा भाजीला टाकायचं असेल तर तेच टाकलं तरीसुद्धा चालतं. तर एकदा भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची, म्हणजे मग जळायला नको आणि खालीवर केली की मसाले पण व्यवस्थित सगळीकडे लागतात. थोडंसं ताटातलं पाणी टाकणार आहे म्हणजे मग भाजी शिजायस मदत होते. आणि चमचाभर टाकलेला आहे शेंगदाण्याचं कूट आणि पुन्हा एकदा वाफेवर शि पाच मिनिट शिजवायची आहे. अशी मस्तपैकी झटपट भाजी बनवून तयार होते. थोड्याशा पुरणपोळ्या करायच्या होत्या त्या करून घेतल्या आणि अशी मस्त वांग्याची भाजी, पुरणपोळी, साधी पोळी असं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पण ही भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.